पोलीस ठाण्याच्या हद्दीत महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर बलात्कार केल्याचा प्रकार समोर आलाय. पनवेलमधील हा धक्कादायक प्रकार, लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं तरुणीवर बलात्कार करण्यात आलाय. 10 दिवसानंतर पीडित तरुणीनं तक्रार नोंदवली आहे, तर 42 वर्षीय आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली. आरोपीला 18 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सकाळी महाविद्यालयात जायला निघाली असता आरोपीनं पुढे बस स्टॉपवर सोडतो असं म्हणत विद्यार्थिनीला गाडीत बसवलं आणि त्यानंतर हा सर्व प्रकार घडलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, महिलांवरील मुलींवरील अत्याचार थांबायचं नाव घेत नाहीये, तर पोलीस ठाण्याच्या हद्दीतच महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर आता बलात्कार घडल्याची घटना घडली. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडल्याने सर्वत्रच खळबळ उडालेली पाहायला भेटते. महाविद्यालयीन विद्यार्थिनीवरती जे आहे ते बलात्कार झाल्याची घटना घडलेली आपल्याला पाहायला मिळते. पनवेल येथे इको गाडीने हा जो आरोपी आहे अमोल पदरत हा इको गाडी घेऊन जात असताना त्याला ही विद्यार्थिनी सकाळच्या वेळेस जे आहे ते महाविद्यालयात जायला निघाली असताना आरोपीने त्याला बस स्टॉपवरती सोडतो असं सांगितलं तिला आणि गाडीत बसवलं आणि गाडी थेट जे आहे ते शेतामध्ये नेली आणि या विद्यार्थिनी बरोबर जे आहे त्याने बलात्कार केलेला पाहायला मिळतो. आणि एकंदरच या कृत्यामुळे घाबरलेल्या विद्यार्थिनीने तब्बल 10 दिवसांनी जे आहे तिच्या पालकांना ही बाब सांगितली आणि पनवेल तालुका पोलीस ठाण्यामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जी
या 42 वर्षाच्या आरोपीला जे आहे आता पनवेल तालुका पोलिसांनी अटक केलेली असून त्याला 18 मार्च पर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी सुनावलेली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.